व सोन्या मोत्याची माळ.
क्या बात है!
गळा बांधे कुणी.
घे घे.
व हिऱ्या मोत्याची माळ गळा बांधे कुणी. सुखान राहू दे माझ काळ मनी, सुखान राहू दे माझ काळ मनी, सुखान राहू दे माझ काळ मनी.
सोन्या मोत्याची माळ गळबांधे कोणी, सोन्या मोत्याची माळ गळबांधे कोणी, सुखान राहू दे माझं काळ मनी, सुखान राहू दे माझं काळ मनी, सुखान राहू दे माझं काळ मनी.
सोन्या मोत्याची माळ गळ्या बांधे कुणी, हिऱ्या मोत्याची माळ गळ्या बांधे कुणी. सुखान राहू दे माझे काळ मनी, सुखान राहू दे माझे काळ मनी, सुखान राहू दे माझे काळ मनी.
सुखान राहू दे माझं काळ मनी, सुखान राहू दे माझं काळ मनी, सुखान राहू दे माझं काळ मनी.
साईबाई माझे जातात ग, आठवण बदलाती होतीस ग.
ला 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 ला.
अव साईबाई माझे जातात ग, आठवण बदलाती होतीस ग. ना दिसता मला रात जाते सुनी, ना दिसता मला रात जाते सुनी. सुखान राहू दे माझे काळ मनी, सुखान राहू दे माझे काळ मनी, सुखान राहू दे माझे काळ मनी,
सोन्या मोत्याची माळ, गळा बांधे कोणी? सोन्या मोत्याची माळ, गळा बांधे कोणी? सुखान राहू दे माझे.
काय झालं? काय केलं रे? ए, दोन नंबर, दोन नंबर. अरे, काय झाले बाबा?
काय व्हायला, काय व्हायला?
ओय वैला, कुठे रे तू?
ओ बाई.
वाव.
मी आता पांढरीमा फिराले येले.
कुठे आहे तू पांढरी मध्ये?
आता मामलदाकडे.
ओय मामलदा, अरे तुला काय सांगितलं मी?
तो देखा सचिन भाऊ कथा चावरा बावरा देखी राहिला देख.
अरे बाबा.
हो.
तुम्ही दोघंच्या दोघं महाराज सिंहासनावरती बसले.
बर.
तुम्ही महाराजांची मसाज सुरू केली.
हाव, पोरगा म्हणे.
काय म्हणे?
आठे मन पाय म्हणे, मन मागे झोपी जाय म्हणे.
अरे, महाराजांची मसाज चालू केली.
हा.
आणि अचानक बाटलीचं बुच्चन कोणी खोललं रे?
वो म्हणे माय कोणी खोलो बिन?
ओ बी त्याच्याकडून बाजूला सरक. हा, तो तुला पाहून शिट्ट्या मारेल.
आणि बाटलीने बुच्चन कोणी कोड?
बाटलीचं बुच्चन कोणी खोललं?
इने, इने.
कोण?
I, I.
अरे, ती माझ्याजवळ होती दरबारामध्ये.
हाय तीन पावती.
हा.
हाय.
तू आत मन कर.
आणि हाय बी होती ना मग.
कोण होती?
हाय बी होती ना.
सरक मागे.
हाय म्हणे.
काय म्हणे?
बाटलीनं बुच्चन फोड टाक म्हणे.
बुच्चन फोड टाक म्हणे. त्या दोन नंबरला बोलव, कुठे तो? कुठे गेला तो?
ओ जोडीदार मुत्राव, इकडे येणार नाही. हाय बाई निशीच गोमाल लाईन माले.
ते आटेच बसेल ती बाई, त्याची जाणली राहिली माले.
याने खोललं, याने खोललं.
महाराजांसाठी. महाराजांनी मला सांगितलं.
आणि आई म्हणे फोडून टाक म्हणे. आई बी होती, आई म्हणे फोडून टाक म्हणे आई.
का रे?
हा, आई म्हणे फोडून टाक म्हणे. व म्हणे माय असं नको करू. व म्हणे.
होती का?
ओ माय वा. आणि मी जसा कार्यक्रम चालू होता तसा गोमा लाईनी माले.
वाव.
बाटलीनं बुच्चन नाही होता.
मग काय होतं?
हा, आई बी होती, आई बी होती, आई बी होती.
बाई, त्या पट्टीचे हाऊस फेडीले, मना नंबर नंतर लावशी.
इकडे रे, इकडे रे. काय होतं रे?
हो.
काय होतं?
मना नंबर लाग्या का?
तुझा नंबर लागला.
मी म्हणतोय बाकी नस मग बाकी आहे काय अजून?
काय होतं?
बाटलीन बुच्चन फोड म्हणे.
बाटलीचं बुच्चन कोणी खोललं?
बाटलीन बुच्चन नाही होत ते.
मग काय होतं?
मसाज चालू होती ना.
मसाज चालू होती.
मग आता त्या प्रत्येक दुकान मग उई झाले.
हा.
म्हणता त्या लोकल काय उपयोग ना नाही आहे.
बर, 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 बर.
अमेरिकातून फवारा मांगडेल.
फवारा. अमेरिकेचा फवारा होता का तो रे? बाटली फोडून टाकली नाही अमेरिका.
बाटली बाईनी फुटे टोकर जात नाही, लोटी राहिली का?
सुखानं राहू दे माझे काळं मनी, सुखानं राहू दे माझं काळं मनी, सुखानं राहू दे माझं काळं मनी.
सुखान राहू दे माझे बाळमनी, सुखान राहू दे माझे बाळमनी, सुखान राहू दे माझे बाळमनी.
सुखानं राहू दे माझं काळं मनी, सुखानं राहू दे माझं काळं मनी, सुखानं राहू दे माझं काळं मनी.
सुखान राहू दे माझ काळ मनी, सुखान राहू दे माझ काळ मनी, सुखान राहू दे माझ काळ मनी.
दे माझ काळ मनी, सुखान राहू दे माझ काळ मनी, सुखान राहू दे माझ काळ मनी.
सोन्या मोत्याची माळ गळ्या बांधी कुणी, हिऱ्या मोत्याची माळ गळ्या बांधी कुणी. सुखान राहू दे माझ काळ मनी, सुखान राहू दे माझ काळ मनी, सुखान राहू दे माझ
काळ मनी.